बऱ्याच वेळा हा गुड फ्रायडेचा संदेश बऱ्याच वेळा माझे मित्र भेटायचे आणि ते मला विचारायचे की हा गुड फ्रायडे जो तुम्ही सेलिब्रेट करता हा तुमचा सण आहे, अहो येशूला तर मारलं, येशूला तर काय केलं, मारलं, आणि मग तुम्ही कसं काय म्हणता हा उत्तम शुक्रवार आहे, तुम्ही तर दुःख करायला पाहिजे. मग बऱ्याच वेळा मला उत्तर देता येत नव्हतं, मला त्यांना समजावून सांगता येत नव्हतं की नेमकं ह्या गुड फ्रायडेमध्ये काय आहे. तर आम्ही पाहणार आहोत ह्या दिवशी नेमकं काय काय घडलेलं आहे. आम्ही पाहणार आहोत इब्री 9:12 पासून वाचतील.
आणि बकरे व वासरे यांचे नव्हे तर स्वच्छ रक्त अर्पण करून एकदाच परम पवित्र स्थानात गेला आणि त्याने सर्वकालिक मुक्ती मिळवली.
हालेलुया. देवाचं वचन सांगतं इब्री 9:12 मध्ये, आणि बकरे व गोरे यांचे रक्त नव्हे तर आपले रक्त घेऊन एकदाच परमपवित्र स्थानात तो गेला आणि त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. आम्ही पाहिलं, आणि बकरे व गोरे यांचे रक्त नव्हे तर आपले रक्त घेऊन एकदाच परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक काय केली, मुक्ती मिळवली. प्रियानो, बायबलमध्ये जुन्या करारामध्ये कोणतं पाप केल्यानंतर कोणतं बलिदान द्यायचं आहे आणि कोणत्या गोष्टीचं अर्पण करायचं आहे, कारण बायबल आम्हाला सांगतं पापाची जर क्षमा व्हायची असेल तर काय करावं लागत होतं, रक्त द्यावं लागत होतं. आज देखील रक्ताच्या द्वारे पापाची क्षमा तुम्हाला मिळू शकते. प्रियानो, आम्ही पाहणार आहोत की त्या ठिकाणी इब्री 9:12 मध्ये म्हणत आहे, आणि बकरे गोरे याचे रक्त नव्हे तर आपले रक्त घेऊन येशू ख्रिस्त हा एकदाच परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक काय केली, मुक्ती मिळवली. प्रियानो, ह्या वचनामध्ये खूप खूप मोठं असं सामर्थ्य आहे. आम्ही पाहणार आहोत बायबलमध्ये जुन्या करारामध्ये रक्ताचं कसं महत्व होतं, रक्त कसं अर्पण केलं जायचं किंवा पद्धत काय असायची आणि मग रक्त कोण अर्पू शकत होता, आम्ही पाहणार आहोत त्याच अध्यायाचं नववा अध्याय इब्री 9:7. कारण जुन्या करारामध्ये रक्ताविषयी काय महत्व आहे आणि नव्या करारामध्ये रक्ताविषयी काय महत्व आहे आम्ही पाहणार आहोत. इब्री 9:7.
परंतु दुसऱ्या प्रमुख याजक एकटाच वर्षातून एकदा जात असतो, तेव्हा स्वतःबद्दल व लोकांच्या अज्ञानाने झालेल्या पापाबद्दल जे रक्त अर्पण करीत असतो ते घेतल्याशिवाय जात नाही.
प्रियानो, या ठिकाणी बायबल आम्हाला सांगतं, दुसऱ्यात प्रमुख याजक मात्र वर्षातून एकदा स्वतःबद्दल व लोकांच्या अज्ञानाने झालेल्या पापाबद्दल जे रक्त अर्पण करावेचे ते घेऊन तो जात असे आणि त्या वाचून कोणी जात नव्हतं. जुन्या करारामध्ये याजक असायचे, ते याजक स्वतःला पवित्र राखायचे, शुद्ध राखायचे. त्यांनी कसं पवित्र राहायचं आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं रक्त अर्पण करायचं आहे, कशा प्रकारचं बकरं पाहिजे आहे, कशा प्रकारचं गोरा पाहिजे आहे, सगळा नमुना बायबलमध्ये दिलेला आहे. आणि मग तो काय करायचा, जो प्रमुख याजक असायचा तो स्वतःच्या पापाबद्दल आणि लोकांकडनं अज्ञानामुळे घडलेले जे पाप आहेत त्या पापाबद्दल तो काय करायचा, वर्षातून एकदा एकदा परमपवित्र स्थानात जायचा आणि काय करायचा, बकऱ्या, जे काय बकऱ्याचं रक्त असेल, गोऱ्याचं रक्त असेल तर त्या ठिकाणी तो घेऊन जात होता. परंतु आम्ही मगाशी वाचलं इब्री 9:12 मध्ये, आणि बकरे व गोरे याचे रक्त नव्हे तर आपले रक्त घेऊन एकदाच तो परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. जे वर्षाला वर्षाला जायचं होतं, जो पौल होता, पौल, संत पौल कोणाला माहित आहे? संत पौल सर्वांना माहित आहे ना? पौलाच काय काम होतं माहिती आहे काय? इस्रायलमध्ये जी बकरी कापली जायची, जी गोरी कापली जायची, त्यांची जी बकऱ्याची स्किन आहे, जे चमडा आहे ते घ्यायचा आणि ते रोमला तो पाठवायचा आणि त्या इस्रायलचा तिथून एक्सपोर्ट करणारा रोम सरकारकडून असणारा हा व्यक्ती होता, जो तिथं मारला जाणारे जी बकरी आहेत, गोरी आहेत ते घ्यायचा आणि तो पाठवायचा आणि त्याच्याद्वारे चाबूक, हत्यारं अशा वेगवेगळ्या प्रकारे त्या गोष्टी त्या ठिकाणी बनवल्या जायच्या प्रियानो. परंतु या ठिकाणी वचन सांगतं, जुन्या करारामध्ये वर्षातून एकदा परमपवित्र स्थानामध्ये याजक जात होता आणि मग प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी बकरं द्यावं लागत होतं, गोरं द्यावं लागत होतं. जे काही पारवा असेल, जे काही देवानं नमुना दिलाय तो प्रत्येक वर्षी रिपीट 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 खरंच करावं लागत होता प्रियानो. परंतु या ठिकाणी नव्या करारात एकदाच म्हणते, तो आपले रक्त घेऊन, येशू ख्रिस्त स्वतः आपलं रक्त घेऊन एकदाच परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक काय केली, मुक्ती देईल. तर प्रियानो, रक्त घेऊन एकदाच गेला ह्याचा अर्थ आहे की जे जुन्या करारामध्ये जे वर्षानुवर्षे वर्षानुवर्ष हा बकरा, ह्यानंतर हे गोरं हे चाललेलं होतं, ते वर्ष संपली, तो तिथं ती घटना थांबली गेली. आणि मग प्रियानो सारखं सारखं जे जावं लागत होतं, मग ज्याच्यात जास्त पैसा तो अधिक पाप करायला लागला. काय होतंय, वर्षातून एक बकरं द्यायचं, चला वर्षभर पाप करून घेऊ. आणि मग काय होतंय, बकरं दिलं की सगळं मिटतं, मग पाप वाढायला लागलं, पाप वाढायला लागलं. आणि मग देवाची एक जी योजना होती, दैवी योजना, आणि जो निष्कलंक कोकरा, जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा जो येशू ख्रिस्त एकदाच क्रुसावर मारला गेला आणि तो स्वतःचं रक्त घेऊन कुठल्या याचकाला त्यानं रक्त दिलं नाही, तर तो स्वतः परमपवित्र स्थानात गेला आणि ते रक्त त्यानं अर्पण केलं. आणि मग प्रियानो, आम्ही पाहत आहे स्वतः येशू ख्रिस्त या ठिकाणी याजक झालेला दिसत आहे. कोणता याजक येशूचं रक्त घेऊन गेला नाही, एकदाच परमपवित्र स्थानात तो गेला आणि त्यानं सार्वकालिक काय केली, मुक्ती मिळवली. शेजारच्याला सांगा, येशूने तुम्हाला सार्वकालिक मुक्ती दिलेली आहे, सार्वकालिक मुक्ती दिलेली आहे. प्रियानो, सार्वकालिक म्हणजे सदाकाळचं, कंटिन्यू कंटिन्यू, संपणार नाही, बंद होणार नाही. तर मत्तयमध्ये देवाचं वचन सांगतं, मत्तय 27:50 आणि 51 वचन तुम्ही घरी गेल्यानंतर वाचू शकता, मी तुमच्यासाठी वाचून दाखवतो. मग येशूने पुन्हा मोठ्याने ओरडून प्राण सोडला, तेव्हा पहा परमपवित्र स्थानातला पडदा वरपासून खालपर्यंत फाटून दुभागला. भूमी कापली, खडके फुटले, पडदा फाटला. जो पवित्र परमपवित्र स्थान होतं त्याच्यामध्ये कोणी जाऊ शकत नव्हता. आणि मग याजक वर्षातून एकदाच त्या परमपवित्र स्थानामध्ये जात होता, वर्षातून एकदा. आणि मग ज्यावेळी येशू ख्रिस्तानं आपलं प्राण सोडताना परमपवित्र स्थानातला पडदा वरपासून खालपर्यंत फाटला. आणि प्रियानो, या ठिकाणी येशूनं आपलं स्वतः जे बहुमूल्य रक्त आहे तो घेऊन एकदाच तो परमपवित्र स्थानात गेला. ज्यावेळी प्राण सोडला तेव्हा तो पडदा फाटला, तो मार्ग बंद झाला, त्याच्यामध्ये कोणी जाऊ शकत नव्हतं. निवास मंडपाच्या गोष्ट वेगळी आहे प्रियानो. निवास मंडपाविषयी बोलायला गेलं तर खूप वेळ लागेल. निवास मंडपामध्ये ज्या परमपवित्र स्थानामध्ये याचकाशिवाय कोण जाऊ शकत नव्हतं. त्या याचकानं आपल्या बायकोपासून देखील महिना दोन महिने असं लांब राहायचं होतं, स्वतःला शुद्ध राखायचं होतं. भरपूर त्याचा नमुना आहे आणि याचकासाठी भरपूर गोष्टी आहेत. परंतु हा याजक त्यानं क्रुसावर त्यानं आपला प्राण सोडला आणि प्राण सोडताना त्यानं मोठ्यानं ओरडून प्राण सोडला. तेव्हा पहा त्याच घटकेस जो परमपवित्र स्थान होतं त्या ठिकाणचा पडदा वरपासून खालपर्यंत फाटला आणि त्या ठिकाणी एक घटना घडली. तर या ठिकाणी पडदा फाटला. लोक वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष जाऊन काय करायचे, देवा हे पाप घडलं, प्रायश्चित्त करायचे, देवा माझ्याकडून चुकून घडलं, हे घे बकरं, हे घे गोरा. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष प्रायश्चित्त करायचे, प्रायश्चित्त करायचे. देवा माझ्याकडून ह्या वर्षभरात ह्या गोष्टी चुकीच्या घडल्या, देवा ह्या गोष्टी माझ्या चुकीच्या घडल्या. आणि मग ते प्रायश्चित्त वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष करायचे. मग ह्या वर्षी ते पाप घडलं, ते पुन्हा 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 करायचे. काय होतं, आज कुणाकोणाला एखादी कोंबडी द्यायला जमेल हो? पाप करा आणि कोंबडी द्या म्हणून जर बायबलमध्ये असतं तर? हा, जुन्या करारामध्ये होतं, वर्षातनं जायचं आमच्या घरासाठी आमच्या घराण्याप्रमाणे एक बकरं द्यायचं आणि रिकामं व्हायचं. हा, म्हणजे पाप करायला रिकाम झालं ना. वर्षातून एकदा एक बकरं द्यायचं आणि मग परत नवीन वर्ष चालू झालं की काय करायचं, परत पाप पाप प्रायश्चित्त करायचं. देवा वर्षभरात हे पाप केलं. आणि मग परंतु या ठिकाणी जो जिवंत कोकरा, देवाचा कोकरा, बाप्तिस्मा करणारा योहान म्हणतो, हा पहा जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा. तर प्रियानो, बायबल सांगतं या ठिकाणी जो प्रायश्चित्ताचा मार्ग झाला, चूक घडली, चूक घडली, चूक घडली, चूक घडली आणि बकरं द्यायचं, बकरं द्यायचं, वर्षानुवर्ष प्रायश्चित्त करायचं आणि देवाचं आणि आपलं नातं तुटलं जायचं. परंतु बायबल आम्हाला सांगतं परमपवित्र स्थानातला वरपासून खालीपर्यंत पडदा फाटला आणि प्रियानो जो प्रायश्चित्ताचा मार्ग होता तो बंद झाला आणि पश्चातापाचा मार्ग चालू झाला. आता कोणतं बकरं घेऊन जायची गरज नाही, आता कोणत्या गोरा घेऊन जायची गरज नाही, आता कोणती पक्षी असेल, जी कोंबडी असेल, कोणतंही काही घेऊन जाण्याची गरज नाही, फक्त पश्चाताप करायचा आहे. आणि येशूनं एकदाच बलिदान दिलेलं आहे. तो कोकरा तुमच्या आमच्या पापासाठी मारला गेलेला आहे. आणि मग प्रायश्चित्ताचा मार्ग बंद झाला आणि कशाचा मार्ग चालू झाला? पश्चातापाचा मार्ग चालू झाला. पश्चातापाचा मार्ग चालू झाला. म्हणून आपण मगाशी पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी रक्ताचं महत्त्व आहे. वर्षातनं याजक बकरं किंवा गोरं मारून त्याच्या आत नेत नव्हता, तो फक्त त्याचं रक्त घेऊन परमपवित्र स्थानात जायचा. समजा हे परमपवित्र स्थान आहे आणि तो पडदा आहे, तो वर्षातनं एकदा ते जे काय रक्त आहे तो घेऊन वर्षातनं एकदा जाणार आणि आत काय चालू आहे त्या व्यक्तीशिवाय कोणालाही समजणार नाही. तर प्रियानो, आम्ही मगाशी पाहिलं की रक्तामध्ये ते जे रक्त घेऊन तो परमपवित्र स्थानात जात होता, परंतु या ठिकाणी येशू ख्रिस्त स्वतः याजक झाला, स्वतः बकरा झाला, स्वतः जिवंत देवाचा कोकरा तो झाला आणि त्यानं स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःचं रक्त घेऊन त्या परमपवित्र स्थानात तो गेला आणि त्यानं आपल्यासाठी काय केलं? पश्चातापाचा मार्ग चालू केला. पश्चातापाचा मार्ग काय झाला? सुरू झाला. मग आम्ही पाहिलेलं आहे जुन्या करारामध्ये देखील रक्ताला महत्त्व आहे आणि येशू ख्रिस्तानं देखील रक्ताच्या द्वारे प्रियानो आमच्यासाठी मोठासं कार्य केलेलं आहे. तर आम्ही येशूच्या रक्ताविषयी थोडक्यामध्ये पाहणार आहोत आणि मग पुढं पुढं जाणार आहोत. परंतु जुन्या करारामध्ये रक्ताला महत्त्व होतं, नवीन करारामध्ये देखील येशूच्या रक्ताविषयी सांगितलेलं आहे. आम्ही पाहूया, थोडक्यामध्ये पाहूया येशूच्या रक्ताचं महत्त्व काय आहे. जुन्या करारामध्ये रक्त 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 आणि नव्या करारामध्ये जे येशूने स्वतः आपलं रक्त वाहिलं. लूक याचं पुस्तक 22वा अध्याय आणि 43 आणि 44 वचन वाचा प्रियानो. आणि आम्ही पाहतो ज्यावेळी येशू ख्रिस्त ज्यावेळी डोंगरावर एकांती जाऊन प्रार्थना करायला लागला, त्या दगडावर त्याने थांबून, हे बापा तुझी इच्छा असली तर हा प्याला मजपासून दूर कर, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. देवा, जे मला मरावं लागणार आहे, मी मारला जाणार आहे, आता मला पकडायला येणार आहे. त्या बागेमध्ये, गेथशेमाने बागेमध्ये असतानाच येशू ख्रिस्त काही काळासाठी प्रार्थना करायला गेला आणि येशू ख्रिस्त म्हणत आहे, माझ्या इच्छेप्रमाणे नको, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. आणि मग तेव्हा स्वर्गातून एक देवदूत येऊन बळ देताना त्याच्या दृष्टीस पडला. काय करताना? बळ देताना. बळ कोणाला येतो? हा, बळ देणं काय केलं नेमकं? देवदूतांनी येऊन काय दिलं? बळ दिलं म्हणजे काय दिलं? हा, शक्ती दिली. बळ, बिल्डर व्यायाम करतात आणि मग त्यांना बळ येतं, व्यायाम करतात, काय होतो? कठीण होतं, बळ येतं. व्यायाम केल्यानंतर असं वाटतं की 4-5 माणसांना मी मारू शकतोय, कारण बळ, शक्ती येते. आणि मग ह्या ठिकाणी घटना काय सांगते, देवदूत येऊन त्याला बळ द्यायला लागलेत. आणि इथं तर घाम पडायला लागला येशूचा. घाम केव्हा पडतो? घाम केव्हा पडतो? व्यायाम करत असेल माणूस तेव्हा घाम पडतो. लक्षात येतं? येशू तर प्रार्थना करत होता, पण तो घटना काय आहे की देवदूत येऊन त्याला बळ द्यायला लागलेत. बळ देत आहेत, ह्याचा अर्थ काय काय केलं असेल त्या देवदूतांनी येशूला? काय वाटतं कोणाला? हा, नुसतं बळ दिलं असेल, असं स्पर्श करून गेले असतील, मग घाम नाही सुटला असता येशूला, बरोबर आहे? आणि घामातनं काय रक्ताचे थेंब पडत होते. तर प्रियानो, बळ देताना म्हणजे त्यानं काय केलेलं आहे? बळ देणं म्हणजे शक्ती दिली. हा, कुणाला माहीत आहे का हो येशूला मॉलिश का केलं नसेल हो? मॉलिश केलं नसेल बळ देताना? केलं असेल ना? मॉलिश करू शकतात. एखाद्या माणसाची शीर अडकली आणि रक्त व्हायचं असलं तर त्याला मॉलिश करतात. मॉलिश केलं तुमची जखडलेली शीर काय होऊ दे, सरळ होऊ दे. बळ देताना मॉलिश केलं नसेल का हो येशूला? केलं असेल ना? काय घटना आहे बघा, घामातनं रक्त बाहेर पडते, घामातनं रक्त बाहेर पडतं. बळ देत होते, शक्ती देत होते आणि ते त्याचे जे वेन्स आहेत त्यांना देखील मॉलिश केलं जात असेल. तिथं स्पेशली सांगितलेलं नाही की येशूला मॉलिश केलं किंवा येशूला जो व्यायाम केला जातो त्या पद्धतीनं त्यांनी काहीतरी काय केलं माहीत नाही, परंतु बळ देणं, कारण तो प्रियानो घटना आहेत. घटना काय सांगतात? येशूला तिथं रक्त व्हायचं नव्हतं. येशूला रस्त्यामध्ये चाबूक मारला तिथं रक्त व्हायचं नव्हतं, तर येशूला क्रुसावर रक्त व्हायचं होतं. मग त्यांनी शक्ती दिली की ते रक्त रस्त्यात वाहू नये. तो घाम झड तो घेऊन जात असताना पडला असेल, जखम झाली असेल, बळ दिलं आणि सगळं रक्त असं बर्फ कसा असतो, बर्फ घट्ट असतो ना, आणि थोड्या वेळाने हळूहळू हळू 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 काय होतं, टेम्परेचर कमी येईल तसं त्याचं काय होतं, ते पातळ व्हायला लागतं. बळ देणं, त्याला येशू ख्रिस्ताला मॉलिश पण केलं असेल, त्याचं शरीर कठीण केलं असेल, मॉलिश करून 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 मसाज करून करून वेन तरी क्लिअर केलेल्या होत्या आणि मसाज करून त्याचं शरीर घट्ट केलं असेल की रक्त चाबूक मारला तरी रक्त बाहेर येऊ नये, तसंच राहावं. म्हणून येशू ख्रिस्ताला घाम सुटला आणि घामातून रक्तासारखे थेंब पडत होते. लक्षात येते काय? काही येते ना? तर प्रियानो, या ठिकाणी व्यायाम केल्यावर कसं आमचं शरीर कठीण होतं, चालल्यावर पिंढऱ्या बघितल्या का अशा कठीण कठीण असतात. हा, नॉर्मल बसल्यावर नसतं ना, एकदम धावत गेलो तर पाय असे कठीण असतात. सायकल चालवणारा माणूस आहे, सायकल चालवतो चालवतो आणि त्यानं मांडी बघायला पाहिजे त्याची, अशी कठीण झालेली असते. त्याला बळ येतं, शक्ती येतं प्रियानो. आणि बायबल उल्लेख करतं तिथं घाम पातळ असतो, पाण्यासारखा असतो, पण तो या ठिकाणी तो दगडावर पडताना ते रक्ताचे मोठमोठे थेंब भूमीवर पडावे असा तो पडत होता. घामातनं पण रक्त बाहेर पडत होतं. सगळं रक्त, सगळं शरीरातले रक्त एकवट केलेलं. कशासाठी आम्ही पुढं पाहणार आहे, पुढं पाहत आहोत. कारण हे रक्त कुठं रस्त्यामध्ये नाही, तर हे येशूचं रक्त आहे. हे क्रुसावर व्हायचं होतं. त्यांनी मसाज केल्यावर येशूला बळ दिल्यानंतर ते रक्त घट्ट झालं असणार आहे. ते रक्त सुरळीत त्याचा रक्त पुरवठा होऊ दे म्हणून त्याला मसाज, त्याला बळ देण्यात आलं होतं. कारण एक थेंब पण राहू नये येशूच्या शरीरात. इथं कोणाला क्रॉस दिसतो का हो? दिसतो क्रॉस कोणाला दिसतोय? अरे वा, चांगला आहे. मग त्या क्रुसावर ते रक्त व्हायचं होतं. आणि मग आम्ही पाहत आहोत, मी मुद्दाम ह्या गोष्टी सांगत आहे, उलगडून सांगत आहे. तर प्रियानो, एवढं का महत्व दिलं गेलं येशूचं रक्त? कारण जुन्या करारामध्ये बकऱ्याचं रक्त काय करायचं, मध्यस्थी करायचं. ह्या ठिकाणी सांगतं इब्रीमध्ये, आम्ही मगाशी पाहिलेलं आहे, इब्री 12:22 ते 24 वचन आम्ही पुन्हा वाचणार आहोत, पास्टर वाचणार आहेत. ह्या ठिकाणी येशू ख्रिस्ताचं जे रक्त आहे ते मध्यस्थी करतं. लक्षात येतं? समजा या भावाचं आणि एखाद्या व्यक्तीचं भांडण चालू आहे आणि मग मी मध्ये जाणार आणि काय करणार, अरे हे घ्या काट्या आणि दोघं मारा एकमेकांना, हे घ्या कुऱ्हाड्या आणि मारा, असं करणार? मला कशाला बोलवलं त्यांनी? मध्यस्थी करायला. येशू ख्रिस्ताचं रक्त तुमच्या सर्वांच्या पापाबद्दल काय करायचं होतं? मध्यस्थी करायचं होतं. येशूच्या रक्तामध्ये काय, येशूचं रक्त काय करतं? मध्यस्थी करतं. सांगा सजा चला, येशूचं रक्त मध्यस्थी करतं. वाचूया आम्ही, पाहूया इब्री 12:22 ते 24,
नव्या कराराचे मध्यस्थ येशू आणि शिंपडण्याचे रक्त याच्या जवळ आला आहा.
22 पासून 24 पर्यंत.
22 पासून.
पण तुम्ही सियोन पर्वत, जिवंत देवाचे नगर म्हणजे स्वर्गीय यरूशलेम, लाखो देवदूत, स्वर्गातील यादीतल्या ज्येष्ठांचा समाज व मंडळी, सर्वांचा न्यायाधीश देव, पूर्ण केलेल्या नीतिमानाचे आत्मे, नव्या कराराचा मध्यस्थ येशू
नव्या कराराचा येशू
मध्यस्थ आणि शिंपडण्याचे रक्त
आणि शिंपडण्याचे
रक्त ह्याच्या जवळ आला हा.
दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. येशू जवळ आला आणि जे तुमच्यासाठी शिंपड, काय वचन म्हणतं बघा, नव्या करारात मध्यस्थ येशू. हा वाचा पुन्हा 24 वचन.
नव्या कराराचा मध्यस्थ येशू
नव्या कराराचा मध्यस्थ कोण?
येशू
येशू. हा, आणि पुढचं वाचा.
आणि शिंपडण्याचे रक्त
आणि ऐका, ब्रदर शैलेश आणि मी, लक्षात येतं? ब्रदर शैलेश आणि मी तुमच्या घरी प्रार्थनेला येणार आहे. म्हणजे कोण येणार आहेत? दोघं येणार आहेत. इथं वचन काय सांगतं बघा, नव्या कराराचा मध्यस्थ येशू आणि आहे का हो? काय मी माझ्या मनचं सांगायला आहे ना तुमच्या बायबलमध्ये? हां, आणि
शिंपडण्याचे रक्त ह्याच्या जवळ आला हा.
शिंपडण्याचे रक्त या जवळ आलेला आहात. शिंपडण्याचे रक्त म्हणजे काय हो? शिंपडण्याचे रक्त जे येशू ख्रिस्ताचं रक्त आहे, शिंपडलं जातं. आज पण शिंपडलं जातं. काही शितोडे पडलेले आहेत बघा इथं, दिसतात का? थेंब थेंब पडलेले, शिंपडलं जातं. हां, या पोस्टरवर आहे येशूचं रक्त शिंपडलं जातं.
Yes Lord.
आणि कुठं शिंपडलं जातं आम्ही पुढं पाहणार आहोत. पण या ठिकाणी सांगत आहे, जे शिंपडण्याचं रक्त आहे त्याच्या जवळ तुम्ही आलेला आहात, त्या रक्ताचं बोलणं. वाचा पुढचं, वाचा पास्टर, 24 वचन.
त्या रक्ताचे बोलणे
त्या रक्ताचे बोलणे
हबेलाच्या रक्ताच्या बोलण्यापेक्षा उत्तम आहे.
हाबेलाच्या रक्तापेक्षा उत्तम आहे. हाबेल कोण होता हो? हाबेल कोण होता माहित आहे? काईन आणि हाबेल. बायबलमध्ये आदामाची दोन मुलं होती, काईन आणि हाबेलाला कोणी मारलं हो? काईनानं मारलं, त्याच्या भावानं मारलं. आणि इथं वचन काय सांगतं? नव्या कराराचा मध्यस्थ येशू शिंपडण्या आणि शिंपडण्याचं रक्त या जवळ तुम्ही आलेला आहात आणि त्या रक्ताचे बोलणे. येशूचं रक्त बोलतं का हो? बोलतं का नाही? त्या रक्ताचे बोलणे हाबेलाच्या पेक्षा उत्तम आहे. कारण हाबेलाचं रक्त ओरडत होतं, जे शिंपडण्याचं रक्त आहे त्याच्या जवळ आम्ही आलेलो आहोत, त्याच्या जवळ आलेलो आहोत, मी तुमच्या घरात आलेलो आहे. कोणता काळ दर्शवत होतो? मी तुमच्याकडे येणार आहे. पंकज दादा, मी तुमच्या घराला उद्या येणार आहे, मी तुमच्याकडे येणार आहे. म्हणजे काय? मी गेलो का? जाणार आहे. आणि मी तुमच्याकडे आलोय म्हणजे आलेलो आहे ना. इथं वचन काय सांगतं बघा, नव्या कराराचा मध्यस्थ येशू आणि शिंपडण्याचे रक्त याच जवळ तुम्ही आला आहात.
आलेला आहात. ऑलरेडी तुम्ही त्या रक्ताच्या जवळ आलेला आहात. तर प्रियानो, देवाचं वचन सांगतं, शिंपडण्याचे रक्त या जवळ तुम्ही आला आहात. हा कोणता काळ दर्शवतो तुम्हीच ठरवा. वर्तमान काळ दर्शवतो, सध्याचा काळ. त्या रक्ताच्या जवळ तुम्ही याल म्हणलेलं नाही, तुम्ही आले आहात. त्या रक्ताच्या जवळ तुम्ही आलेला आहात. येणार आहे असं म्हटलेलं नाही, तर तुम्ही ऑलरेडी आलेला आहात. शेजार सांगा, येशूच्या रक्ताच्या जवळ तुम्ही आलेला आहात. येशूच्या रक्ताच्या जवळ तुम्ही आला आहात आणि त्या रक्ताचे बोलणे हाबेलापेक्षा म्हणजे हाबेलाच्या रक्तापेक्षा उत्तम आहे. प्रियानो, या ठिकाणी दोन रक्त आहेत, दोन रक्त आहेत. जे हाबेलाचं रक्त होतं, हाबेल ह्याचं रक्त त्या भूमीमध्ये पडलं, त्याच्या भावाने त्याचा खून केलेला होता. त्याचं रक्त ओरडत होतं, ओरडत होतं, ओरडत होतं, देवा माझ्या भावानं माझा खून केलेला आहे, माझं रक्त वाहिलेलं आहे. ते देवाकडे ओरडत होतं की देवा सूट घे माझ्या भावाचा, रक्त ओरडत होतं. पण इथं सांगतं वचन, येशूचं रक्त, येशूच्या रक्ताचे बोलणे हाबेलापेक्षा उत्तम आहे. येशू ख्रिस्त क्रुसावर मरताना पण म्हणत होता, बापा यांना क्षमा कर. हाबेलाचं रक्त ओरडत होतं, रक्त भूमीतून ओरडत होतं. हाबेलाचं रक्त त्याच्या विरोधात वाहिलं गेलं. त्याला माहित नव्हतं की त्याचं रक्त वाहायला जाणार आहे, त्याचा खून होणार आहे, नाही तर तो हाबेल पळून गेला असता. हाबेलाला माहित नव्हतं. हाबेलाचं रक्त त्याच्या मनाच्या विरोधात त्याचा खून केला आणि त्याचं रक्त वाहिलं गेलं प्रियानो. पण बायबल आम्हाला सांगतं, येशूनं स्वतः आला आणि येशूनं स्वतः, बापा माझ्या इच्छेने नको तर काय तुझ्या इच्छेप्रमाणे, स्वतः स्वतः त्यानं आपलं प्राण देण्यासाठी पुढं आला. हालेलुया. समजते फरक? समजतोय का हाबेलाच्या रक्तामध्ये आणि येशूच्या रक्तामध्ये? हाबेलाचं रक्त त्याच्या विरुद्ध, त्याच्या इच्छेच्या विरुद्ध वाहिलं गेलं, त्याचा खून झाला, त्याचं रक्त पडलं आणि त्याचं रक्त ओरडत होतं, ओरडत होतं, देवा माझ्याबद्दल बदला घे. पण तो येशूचं रक्त येशूनं स्वतःहून ते अर्पण केलं. कारण हाबेलाचं रक्त जवळजवळ 5000 वर्ष झालं. हाबेलाचं रक्त भूमीवर पडून जवळजवळ 5000 वर्ष पूर्वी शिंपडलं गेलं होतं. परंतु येशूचं रक्त आज पण, येशूचं रक्त नीट ऐका, येशूचं रक्त आज पण तुमच्यासाठी शिंपडलं जातं. येशूचं रक्त आज पण शिंपडलं जातं. पण आम्ही येशूच्या रक्तामध्ये बरेच गाणी म्हणतो, बरेच गाणी आम्हाला पाठ आहेत, त्या गाण्यामध्येच अर्थ आहेत. एक एक गाण्यामध्ये इतका अर्थ आहे.
तेरा लहू बड़ा कीमती है. हाँ, यीशु का लहू सारे पापों से शुद्ध करता हमें. येशूचं रक्त आम्हाला शुद्ध करतं. हो उद्धार देता, शांती देता, अनंत जीवन भी देता. हो उद्धार देता, उद्धार पण देता, तारण पण करतं, शांती देता, शांती पण देत, अनंत जीवन भी देता. सार्वकालिक जीवन, सदा सर्वकाचं जीवन. येशूचं रक्त वाहिलं, परमपवित्र स्थानात येशू गेला आणि त्याला सार्वकालिक मुक्ती दिली, यासाठी की तुम्हाला सार्वकालिक जीवन मिळावं. आणि ते रक्त आज देखील तुमच्यासाठी शिंपडलं जातं. फक्त पद्धत माहीत पाहिजे. येशूचं रक्त अप्लाय करायची जर पद्धत आज मी शिकवणार आहे. आज आपल्याकडे वेळ आहे, आज भरपूर काही शिकायला मिळणार. आणि ज्याला आजची प्रार्थना समजली येशूच्या रक्ताची, तर प्रियानो तुम्हाला खूप मोठं असं सामर्थ्य मिळणार आहे. बायबलमध्ये वल्हांडणाचा सण होता. वल्हांडणाचा पशु अर्पण ज्याच्या त्याच्या घराण्याप्रमाणे चौकट असायची, त्या चौकटीच्या माथ्यावर त्याच्या दोन्ही बाह्यावर त्या बकऱ्याचं रक्त लावलं जात होतं. आणि मग त्या ठिकाणी वचन म्हणतं, जो नाश करणारा आहे, जो सैतान आहे, जो नाश करणारा, तिथं नाश करणारा शब्द आहे. नाश करणारा म्हणजे आम्हाला समजत नाही. आणि योहान 10:10 वाचल्यानंतर आम्हाला समजू शकतं की नाश करणारा कोण आहे. नाश करणारा, घात करणारा, तुमचे सगळे आशीर्वाद चोरणारा सैतान आहे. मग जुन्या करारामध्ये वल्हांडणाचा सण होता, देव तिथून ओरडून जाणार होता आणि त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की तुम्ही असा तुमच्या घराण्याप्रमाणे एक बकरा निवडा आणि त्याचं रक्त तुमच्या चौकटीच्या माथ्यावर त्याच्या दोन्ही बाह्यास लावा आणि रात्रभर कुणी घराच्या बाहेर पडायचं नाही, कारण देव ते रक्ताला ओलांडून जाणार आहे. वल्हांडण, वल्हांडण. आणि वल्हांडण झाल्यानंतर कारण का हा सण केला जात होता? कारण बायबलचं वचन सांगतं प्रियानो, त्या ठिकाणी जो नाश करणारा आहे तो नाश करणारा त्यांना आज जाऊ नये. प्रियानो, प्रियानो आम्ही वचन वाचून पाहूया. त्या वल्हांडण सणामध्ये देव म्हणत आहे, निर्गम 12 तुम्ही घरी गेल्यानंतर वाचा. मी 23 वचन तुमच्यासाठी वाचतो, निर्गम 12:23. कारण परमेश्वराने मिस्र्यांचा वध करण्यासाठी देशात फिरणार आहे आणि ज्या ज्या घराच्या कपाळपट्टीवर दोन्ही बाह्यावर रक्त लावलेले परमेश्वर पाहिल ते ते दार ओरडून जाईल आणि वध करणाऱ्यास, वचन काय म्हणतं, वध करणाऱ्यास.